याचा अर्थ तपास यंत्रणेवरती त्याचं ऐकून सरकार दबाव तर आणत नाहीये ना, कारण आणखी तो आरोपी फरार आहे.
त्याच्यामध्ये तेलंग साहेब आणि गुजर साहेब हे प्रमुख अधिकारी आहेत. त्यांनी तसं समाधानकारक काम केलेलं आहे.
आज नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाला वर्ष उलटून गेलंय. मात्र अजूनही या प्रकरणातला एक आरोपी सापडत नाहीये. त्यामुळे संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि मनोज जरांगे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनीही कोर्टाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केल्याची चर्चा सध्या सुरू आहे. पण याच प्रकरणाच्या तपासावर सुरेश धस मात्र समाधानी असल्याचं म्हणतायत. त्यामुळे सुरेश धस यांच्या या प्रतिक्रियेची सध्या चांगली चर्चा होते. मनोज जरांगे यांनी आज मस्साजोगमध्ये जाऊन देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळी जरांगे यांनी कृष्णा आंधळे हा सापडत नसल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. त्यावरून मनोज जरांगेंनी सरकार आणि तपास यंत्रणांवर सवाल सुद्धा केलेत. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
योग्य प्रकारे तपास सुरू आहे किंवा मग त्याचा वेग योग्य असं वाटतंय तुम्हाला?
आधी वाटत होतं आधी वाटत होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलता की मी यांना सगळ्याला फासाला लटकवलेला तुम्हाला दाखवीन. हे कुटुंबाला शब्द आहेत, बरोबर आहेत ना? हे कुटुंबाला शब्द आहेत, आम्हालाच कुटुंबांनी त्यावेळी सांगितलेले. आम्ही त्याच वेळेस भाषण केले, तुमचा रेकॉर्ड सुद्धा आहे की आम्ही फडणवीस साहेबाच्या शब्दावर विश्वास ठेवून पुढची आंदोलनं थांबवतो. कारण राज्यात पूर्ण राज्य त्यावेळेस खूप उठाव करणार होतं, खूप सगळ्यात रोष होता. फडणवीस साहेबाच्या एका शब्दावरती सगळे लोक शांत बसले होते की होईल, पण आता वर्ष झालं तरी झालं नाही. याचा अर्थ तपास यंत्रणेवरती त्याचं ऐकून सरकार दबाव तर आणत नाहीये ना, कारण आणखी तो आरोपी फरार आहे. जो तो फरार आरोपी गोंधळे का गोंधळे कोण आहे तो, ते काय नाही ते कोण हे ते ते बिगर बापाचं कुठे गेले हे बघितलं पाहिजे सरकारनं लवकर. कारण इतकी क्रूर हत्या करणारे बाहेर फिरतेतच कसं काय, आणि याला लपून ठेवलंय, हे कुठे गेलं नाही. कारण काल जे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून फोटो बघितले ना, तेव्हापासून मग आता टांगड्यात गळाल्या पुन्हा. आम्ही कसं तरी थोडं थोडं कुटुंबाला विसरायचं सांगतोय, धीरधारा म्हणून सांगतोय, पुन्हा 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 वेगळे वेगळे फोटो येत आहेत आणि ती इतकी क्रूर हत्या घडून आणली संतोष भैयाची, तो आरोपी फरार कसं काय? महाराष्ट्रात यंत्रणा आहे का काय?
दुसरीकडे याच प्रकरणावरून सुरेश धस यांना प्रश्न विचारले गेले. नागपूरमध्ये अधिवेशनासाठी गेलेल्या सुरेश धस यांना कृष्णा आंधळेबद्दल सवाल केले असता ते नेमकं काय म्हणालेत ते एकदा पाहूयात.
हे बघा, कोर्टाच्या बाबतीमध्ये मी बोलू शकत नाही, ते अभियोक्ता म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि आम्ही त्यांची निवड जी आहे त्यांची म्हणजे निकम साहेबांची, ही मस्साजोग ग्रामस्थ आणि संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आणि कुटुंबियांनीच केलेली होती. तर जी नाराजी कोर्टाच्या संदर्भात निकम साहेबांनी व्यक्त केली तशी नाराजी मी या ठिकाणी बोलू शकत नाही, कोर्टाच्या विरोधात मी बोलू शकत नाही. परंतु काय आहे की हे समोरचे जे आरोपी आहेत ते गडगंज संपत्तीवाले आहेत, नको तेवढा पैसा ह्या लोकांनी कमावलेला आहे. म्हणून पस्तीस पस्तीस वकिलांची फौज लावणे, त्याच्यामध्ये कोर्टाची दरवेळा दिशाभूल करणे आणि माफीनामासारखा किंवा आम्हाला या ठिकाणी जामीन द्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या कृत्या त्याच्यामध्ये लढवल्या जात आहेत. परंतु पाठीमागच्या तारखेला आणि आता उद्याच्याला पण तारीख आहे, मागच्या तारखेला जे आहे ते कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी याच्यामध्ये चार्ज फ्रेमला जातोय. चार्ज फ्रेम केल्याशिवाय यांना सजा ही सुनावली जाणार नाही.
कृष्णा आंधळेचं काय झालं?
कृष्णा आंधळे तो फरार आहे, आता त्याच्यावरती आम्ही नाराजीच व्यक्त करतो.
जिवंत आहे.
त्याची हिस्ट्री तशी आहे, त्याची हिस्ट्री तशी आहे.
यंत्रणा कुठेतरी पाठीशी आहे.
तो आंधळे जो आहे यापूर्वीच्या सुद्धा गुन्ह्यामध्ये तो सापडलेला नाही. एक दोन मला वाटतं त्याच्यावरती तीनशे सातचे गुन्हे आहेत. ते त्या गावाला न जाणे किंवा आई वडिलांना कोणालाही फोन न करणे अशा प्रकारची त्याची हिस्ट्री आहे. आणि काय आहे की असे काही आरोपी हे शंभर टक्के राज्य सोडून जातात, काही वेळा वेश बदलून किंवा इतरत्र कुठं एखाद्या हॉटेलमध्ये काम करणं, कुठं काय करणं, असा काहीसा प्रकार त्याच्या बाबतीमध्ये असेल असं मला वाटतंय. पोलिसांनी, म्हणजे पोलिसांचं नाही, सी I डीचं काम आहे, त्याच्यामध्ये तेलंग साहेब आणि गुजर साहेब हे प्रमुख अधिकारी आहेत, त्यांनी तसं समाधानकारक काम केलेलं आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना हाल हाल करून मारल्याच्या घटनेनं वर्षभराआधी राज्य हादरलं होतं. त्यानंतर राज्यात अनेक मोर्चे, आंदोलनं झाली. या प्रकरणातले अनेक आरोपी सध्या तुरुंगात आहे, प्रकरण कोर्टात आहे. मात्र एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही तपास यंत्रणांना सापडत नसल्यानं त्यावरून सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे एकूणच या प्रकरणातले सगळे आरोपी कधी सापडणार, त्यांच्यावरती दोष सिद्ध कधी होणार आणि देशमुख कुटुंबाला न्याय कधी मिळणार हे प्रश्न अजूनही कायम आहेत. Bureau report, Lokmat.